बघा इकडे समोर. एक मिनिट, एक मिनिट.
प्रेम करणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचे मी सहर्ष स्वागत करते. प्रमुख मान्यवरांचं आगमन होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करणार आहोत. कवितेच्या प्रांगणात शब्दांची मैफिल सजली, भावनेच्या हिंदोळ्यावर मानवा.
तुझे प्रेम कागदावर मांडू कसा मी, शब्दांनाही प्रश्न पडतो सांगू कसा मी, शब्दांनाही प्रश्न पडतो सांगू कसा मी. या ठिकाणी BSF बहुउद्देशीय संस्था, उपेक्षित नायक न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने आवाज लेखणीचा राज्यस्तरीय काव्य संमेलन आणि जनहित गौरव पुरस्कार व सत्यशोधक पत्रकार पुरस्कार सोहळ्याचे आजींचं पुस्तकांचं हॉटेल या नाशिक नगरीत आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या माझ्या सहकारी मैत्रीण अश्विनी मॅडम सांगळे, तसेच माझ्या ताई नसून आई वैशालीताई सोनवणे यांनी सुद्धा या प्रोग्रामसाठी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. मंचावर उपस्थित काव्य संमेलनाचे अध्यक्ष नंदू सानप सर, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये सुमनताई मुठे आणि प्राध्यापक सचिन अहिरे सर, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पाहुणे, सर्व पत्रकार यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण सर्व वेगवेगळ्या ठिकाणाहून या पुस्तकांचं हॉटेल या आपल्या ठिकाणी उपस्थित झालात. माझ्या काही कवितेच्या दोन ओळी सांगतोय. माझा परिचय द्यायचाच राहिला तर BSF बहुउद्देशीय संस्था तसेच समाज प्रतिबिंब बहुउद्देशीय संस्था या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष, उपेक्षित नायक न्यूजपेपरचा मी मुख्य संपादक, तसेच वास्तव आणि दुसरं प्रेम या काव्यसंग्रहाचा मी लेखक आणि दिग्दर्शक आणि निर्माता. तर ओळी अशा आहेत. शेतकऱ्यांची व्यथा मांडण्याकरिता ज्वारीच्या कणसावर कविता लिहितो. शेतकऱ्यांची व्यथा मांडण्याकरिता ज्वारीच्या कणसावर कविता लिहितो. काही जाती धर्मात गुंतले असतात, मी माणसावर कविता लिहितो, मी माणसावर कविता लिहितो. धन्यवाद.
आपल्या कामगिरीतून त्यांनी इतरांना प्रेरणा देण्याचं जे काम करतात, अशा व्यक्तिमत्वांना ते पुरस्कृत करत असतात. कारण असे हे
जातीभेद कमी व्हावा म्हणून, जातीभेद कमी व्हावा म्हणून आपण इथे प्रबोधन करू. जातीभेद कमी व्हावा म्हणून आपण इथे प्रबोधन करू. थोडा वेळ काढून सखे आपण समतेसाठी लढू. स्वतःपुरतं जगणे सखे पसंत नाही मला, स्वतःपुरतं जगणे सखे पसंत नाही मला, फक्त तुझ्यावर प्रेम करणे सखे पसंत नाही मला. पहा येथील समस्या, पहा येथील समस्या, पहा जातीतील द्वेष. जात धर्म सोडून सखे आपण देशावर प्रेम करू. थोडा वेळ काढून सखे आपण समतेसाठी लढू. तर आर्मीवरची कविता आहे लढाई नावाची, जी मी अमरावती येथे संत नामदेव चतुर्थ साहित्य संमेलन भरलं होतं, त्या ठिकाणी या कवितेला प्रथम क्रमांक मिळाला होता. जवळपास इथून 4 वर्ष आधी कविता आहे. कवितेचे नाव आहे लढाई, सैनिकावरची आहे, आर्मीवरची. उभा आहे सीमेवर, उभा आहे सीमेवर, उन्हात मी जळतो आहे. उभा आहे सीमेवर, उन्हात मी जळतो आहे, पण अभिमान आहे मला, मी देशासाठी लढतो आहे. आई लवकरच येणार घरी मी, आई लवकरच येणार घरी मी, तू काळजी नको करू. आई लवकरच येणार घरी मी, तू काळजी नको करू. जर लढताना मी शहीद झालो तर हिंमत नको हरू. ताई तू का नाराज आहेस, ताई तू का नाराज आहेस, देशासाठी लढतोय मी. तुझी राखी जरी बांधायची राहिली.